मित्रांनो, अमेरिकेचा लोहा लायलस हा जगातला सर्वात वेगवान पुरुष बनला आहे. तब्बल वीस वर्षानंतर त्याने अमेरिकेला ऑलिम्पिकमध्ये शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्ण पद पदक मिळवून दिले आहे. त्याने फक्त झिरो पॉईंट झिरो झिरो पाच सेकंद इतक्या क इतक्या सूक्ष्म फरकाने सुवर्णपदक जिंकले आहे. त्याने फक्त नऊ पॉईंट सातशे चौऱ्याऐंशी इतक्या कमी वेळेत शंभर मीटर अंतर पार केले. तर जमैकाच्या जमैकाच्या किशोने थॉम्सन याने नऊ पॉईंट सातशे एकोणनव्वद सेकंद इतक्या वेळेत हे अंतर पार केले. पण अजूनही नऊ पॉईंट त्रेसष्ट सेकंदाचा जमैकाच्या उसेन बोल्टचा रेकॉर्ड मोडला गेलेला नाही. मित्रांनो, उसेन बोल्टने दोन हजार आठ, दोन हजार बारा, दोन हजार सोळा अशा तीन ऑलिम्पिकमध्ये अनुक्रमे नऊ पॉईंट एकोणसत्तर, नऊ पॉईंट त्रेसष्ट आणि नऊ पॉईंट एक्क्याऐंशी सेकंद अशा वेळात शंभर मीटर अं अंतर पार करून सुवर्णपदक जिंकले होते. सिडनी ऑलिम्पिक दोन हजार वीसपासून पुरुषांच्या शंभर मीटर शर्यतीतील विजेते. सिडनी दोन हजार मॉरिस ग्रीन, अमेरिका, नऊ पॉईंट सत्त्याऐंशी सेकंद. अथेन्स दोन हजार चार जस्टिन गॅटलिन, अमेरिका, नऊ पॉईंट पंच्याऐंशी सेकंद. बीजिंग दोन हजार आठ उसेन बोल्ट, जमैका, नऊ पॉईंट एकोणसत्तर सेकंद. लंडन दोन हजार बारा उसेन बोल्ट, जमैका, नऊ पॉईंट त्रेसष्ट सेकंद. रिओ दोन हजार सोळा उसेन बोल्ट, जमैका, नऊ पॉईंट एक्क्याऐंशी सेकंद. टोकियो दोन हजार वीस मार्सेल जेकब्स, इटली, नऊ पॉईंट ऐंशी सेकंद. पॅरिस दोन हजार चोवीस नोआ लायस लायलस, अमेरिका, नऊ पॉईंट सातशे चौऱ्याऐंशी सेकंद. यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये तीन पहिले तीन धावपटू: नोहा लायलस, अमेरिका, नऊ पॉईंट सातशे चौऱ्याऐंशी सेकंद. किशाने थॉम्सन, जमैका, नऊ पॉईंट सातशे एकोणनव्वद सेकंद. फ्रेड केर्ली, अमेरिका, नऊ पॉईंट एक्क्याऐंशी सेकंद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.